गण गण गणात बोतेच्या घोषणेने श्रींच्या पालखीचे रिसोड शहरात आगमन. पावले चालती पंढरीची वाट. जय गजानन. गण गण गणात बोतेच्या घोषणेने श्रींच्या पालखीचे रिसोड शहरात आगमन झाले असून श्रींच्या पालखीत 700 वारकरी सहभागी झाले असून पालखीचे 55वे वर्ष आहे. दिनांक 13 जून 2024ला श्रींच्या पालखीचे शेगाव येथून प्रस्थान झाले असून 22 जुलै 2024ला पंढरपूर इथं पोहोचणार आहे. सलग 33 दिवसांचा 725 किलोमीटर पायदळ चालत श्रींची पालखी पंढरपूर इथं पोहोचणार आहे. आज दिनांक 22 जून 2024ला दुपारी 1 वाजता रिसोड शहरात श्रींच्या पालखीचे आगमन झाले असून शहरातील श्रींच्या भाविक भक्तांनी घरासमोर रंगीबिरंगी रांगोळी काढत श्रींच्या पालखीतील वारकऱ्यांना पाणी, सरबत, चहा व इतर साहित्य देऊन जागोजागी स्वागत केले. श्रींची पालखी मालेगाव नाक्यावरून लोणी फाटा, भाजी बाजार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, सिव्हिल मार्गे रिसोड येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आगमन होणार असून सायंकाळी 5:30 वाजता श्रींची आरती व त्यानंतर श्रींच्या पालखीतील वारकऱ्यांना भोजन व श्रींच्या भक्तांना महाप्रसादाचे वाटप होणार आहे. श्रीच्या स्वागतासाठी रिसोड शहरात जागोजागी डिजिटल बॅनर लागले असून रिसोड शहर स्वागतासाठी सज्ज झाले आहे. शहरासह तालुक्यातील श्रींच्या भक्तांनी आरती व महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन रिसोड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं करण्यात आलं आहे. श्रींच्या पालखीचा मुक्काम रिसोड येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये असून उद्या दिनांक 23 जून 2024ला सकाळी 5 वाजता श्रींची आरती होऊन पालखी विदर्भातून मराठवाड्यात प्रस्थान करणार आहे. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.
माझ्यासारखा घेते पूर्ण. बोते 13 जून 2024 रोजी श्रीची पालखी शेगाव येथून प्रस्थान झाली असून 22 जुलै 2024ला पंढरपूर येथे पोहोचणार आहे. तब्बल 700 वारकरी या वारीत सहभागी झाले असून 33 दिवसांचा हा प्रवास असून 725 किलोमीटर हे वारकरी पैदल चालत आहे. पावले चालती पंढरीची वाट, नाही थांबायचे नाही थकायचे, चालती पावले अनवाणी रस्त्यावरी, असे श्रीचे भक्त यात सामील झाले सर्व वारकरी. अशी पालखी शेगाव येथून प्रस्थान झाले असून रुशवट नगरीत ही दाखल झालेली आहे. रुशवट नगरी ही श्रीचे स्वागत करण्यासाठी सज्ज झाली असून भाजपचे ज्येष्ठ नेते तथा माजी खासदार अनंतरावजी देशमुख, युवा नेतृत्व नकुलदादा देशमुख यांनी सहपरिवारासह श्रीच्या पालखीचे दर्शन घेतले आहे. श्रीच्या पालखी मार्गावर शहरातील भाविक भक्तांनी पाण्याचा सडा टाकून रंगबेरंगी रांगोळी काढलेल्या आहेत. रिसोड नगरी ही श्रीच्या भक्ताचे स्वागत करण्यासाठी सज्ज झाली असून रिसोड येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये श्रीचा मुक्काम राहणार आहे. सायंकाळी 6 वाजता रिसोड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये महाआरतीचे आयोजन केले असून महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलेले आहे. रिसोड मालेगाव मतदारसंघाचे आमदार अमित सुभाषराव झनक, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजय शिंदे, उपसभापती राजाराम मारू, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक, भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णुपंत भुतेकर यांच्या वतीने तसेच आडते मापारी हमाल यांच्या वतीने आरतीचे आयोजन करण्यात आले असून महाप्रसादाचे आयोजन सुद्धा करण्यात आले आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी महाप्रसादाचा व महाआरतीचा लाभ घ्यावा असे रिसोड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने आवाहन करण्यात आले असून रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर, रिसोड पोलीस स्टेशनचे ठाणेदार भूषण गावंडे, त्यांचा कर्मचारी पोलीस अधिकारी दानडे गायकवाड तसेच इतर कर्मचारी सुद्धा श्रीच्या पालखीचे दर्शन घेत आहेत. पालखी दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून रिसोड पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष ठाणेदार भूषण गावंडे व त्यांचे कर्मचारी परिस्थितीवर लक्ष देऊन आहेत. रिसोड नगर परिषदेचे मुख्याधिकारी सतीश चौदा, नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्षा विजयमालाताई कृष्णा आसनकर तसेच सर्व नगरसेवक, रिसोड शहरातील श्रीचे भाविक भक्त हे श्रीच्या दर्शनासाठी सज्ज झाले असून श्रीची पालखी ही मालेगाव मार्गावरील महत्वाच्या मार्गावरून आंबेडकर चौक तसेच सिव्हिल मार्गे रिसोड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जाणार असून आज श्रीच्या पालखीचा रिसोड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मुक्काम आहे. तसेच उद्या 23 जून 2024ला सकाळी 5 वाजता श्रीच्या पालखीची महाआरती होऊन श्रीची पालखी विदर्भातून मराठवाड्यात प्रस्थान करणार आहे. तरी रिसोड नगरीतील श्रीच्या पालखीच्या स्वागतासाठी रिसोड नगरी सज्ज झाली असून रिसोड शहरात श्रीच्या वारकऱ्यांचे डिजिटल बॅनर लावून स्वागत करण्यात येत आहे. कॅमेरामॅन रणजित ठाकूरसह उदय वार्ता न्यूज रिपोर्टर केशव गडकर, रिसोड, जिल्हा वाशिम.